तर हाय नमस्कार. बघा काय नाणे जाऊ दे ना ते आम्हाला, तर काय करावं, पाहुणे रावळी मरणाची सगळी पाहुणे पाहुणेच आहे ती, काय करावं आणि काय नाही. तर बघा नानी म्हणले आता तुला तू चालली तर तुला लाडू बेसनाचं करून देते. तर बघा नानी ना हाय का, असं तुमच्या चुलत्या करतात का तेवढं मला कमेंटमध्ये सांगा. तर आमच्या सगळे असे लांब बीम धरत नाही ते काय नाही ते, आहे का नाही नाणी? बघा काय गरज होती का त्यांना, आता उठा येत नाही, बसा येत नाही, पाय दुखतोय त्यांचा मरणाचा. तर निघाली ती तर सकाळ मला म्हणते तर चल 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 चल, पण ही पाहुणे बी सुधरू ना ती. आणि तवर आता एक आपलं जोर एक भाऊ येणार आहे,
बहीण आली.
बहीण आली या. हो का ही बहीण फलटणवरनं बहीण आली या. तर तुम्हाला नाही कॅमेऱ्यात दिसली. तर का नानी आपले शेव करते ते आहे का. तर आपली आई आज जरा चालली, आईला आणलंय दवाखान्यात ना, पण तिकडं लय पाहुणे ती राहते. आणि मग लय पाहुण्या ती काढायचं म्हणलं हिडू म्हणल्यावर ती आपल्याला जमत नाही लय, आहे का नाही बिनकामाचं. मग हे आपलं नाणी फिक्स नाणी एक नंबरच बघा. तर बघा नाणी आहे का कसे करते ते.
ते आहे.
नाणी आपल्या लाजत नाही त्या काय नाही त्या. त्यांनी का आपल्याला बारक्यापणापासून कधी अंतर बी दिला नाही आणि कधीच नाही, आहे का ना नाणी, कधी दिलाय का? तर इकडं बहिणी आले ते, पण ते लाजायला लागल्या त्या.
काय चव नाही.
मग मी म्हणलं कोणाला हिडू यायचं मध्ये यायचं असलं तर या, नसलं यायचं तर राहू दे मग ताई या. तर कधी फलटणवरनं आली या.
तिला दाखव.
या.
ये की इकडं.
तर ते एक माळशिरसवरनं आली, एक तांब्यावरनं आली, एक फलटणवर.
इथलंच आहे, मला इथंच दिली आत्याच्याच घरी.
तिला या एकाला एकीला आत्याच्याच घरी दिली, एक फलटणवरनं आली. तर तुम्हाला दाखवते. तर नानी लाडू ते करायला लागली. तर शेवच शेवच नानी ना, हा?
हे दाखव. सुषमावर करते बघ, दाखव. बंटी तिच्या. थांब थांब. ते आणायला असू दे की.
तर बघा आहे का, कारण का आमच्यात कुणाला म्हणजे कुणाला स्वयंपाकाचा कटाळायचंच नाही, कसलाच येत नाही कटाळा, सगळी उल्हासमध्येच असते त्या त्याच्या.
असू दे. हे सांग मला इथं दिलं.
तर बघा ही ती फलटणवरनं ताई आली या. ही बहीण इथनं माळशिरसवरनं आली आणि बघा हिला गावातच दिलेलं आहे. आणि तो का ती तुम्हाला तर त्या दिवशी दाखवली की मी म्हणलं बहिणीचं पोरगं, तर ती गेलं लाजून घरात. तर जाऊ द्या. तर आपलं दाजी झोपले तर इकडं इकडल्या हॉलमध्ये. तर बघा दाजी झोपले तर इकडं, ते आले तर फलटणवरनं. तर कारण का असल्या सुखादुखाला सगळी येते ती सगळी होऊन गोळा सकाळ तर नाही. तर बघू तर चाललंय इकडे किचन मध्ये काय काय माहिती. कशाने गेलता रे?
मीठ आणाय.
होय ना, मीठ आणायला.
मिठाची बरणी.
तर ते मीठ आणायला गेलता, तर आम्हाला इथनं निघून देण्यात ते. तर काय करावं मग. तर का हे ताई करायला लागली आता इथं.
जरा याडा लाव. शीतलच्यात पण दाव की याडा. थांब.
तर बाई नाणी आपली आहे का.
एवढ्या लेकी असून काय उपयोग आहे का? पण काय म्हणते ते की तसं आईच्या हातच चांगलं लागतं, त्याच्यामुळं कुठल्या बी लेकीला आशात असती या, आहे का नाही नानी?
मी करते आता. आहे तू इकडं बस, मी तिकडं करते.
आईकडे यायचं तर इथं काय लागलंय माझ्या काय की हो.
गेलं का व्हिडिओ मध्ये?
ते ह्याचं लागलं होतं, मला वाटलं काय लागलंय काय की असं पांढरं म्हणून म्हटलं, म्हणून बघितलं. ते आता हिडीमध्ये दिसलं का तरी पांढरं आहे असलं. तर काही नानी करते ते. तर तुम्ही म्हणसाल तुझ्या आईला बाबाला का दाखवत नाही, तर ती तिकडे लय पाहुणे आहे ते, त्याच्यामुळे दाखवत नाही.
बस का तेवढं पातेलं?
बघू जाताना जमलं तर मी दाखवते तुम्हाला.
अण्णाला दाखवते.
तो काही आणि तिनं असं चुरलं बघा. बघा ही शेव. तर आता नानी लय उशीर लागेल त्याला लाडूला, आहे का नाही? तर बघू पाक करताना बघू, तुम्हाला जमलं तर दाखवते.
पाक करताना दाखव.
तर दुसरी अजून गँग यायची अकलूजवरनं, बारका भाऊ ती येणार आहे.
बारका भाऊ.
त्याशी दाखवलेला ती मोठा पुण्याचा भाऊ होता. तर बघा परत काय आपण लय लय दिवस येत नाही, आहे का नाही ताई? मी कधीतरी येते का ग? कुठल्या सणाला येत नाही, कशाला येत नाही, नाही का नाही येत?
नाही. पक्का. हम्म. तर ती तुझ्या मोबाईल मध्ये लावते की एक येडा माझा.
तर आता इथे गरम.
थांब, तिच्या लाव आता.
तर नानी म्हणते ते तिला बी येत आहे का दाखव.
नाही चांगलं.
आता बर म्हणलं दाखवते. तर भेळ की नाही हा?
आमच्याकडची सुगरण आहे म्हणावं हे. आमच्याकडची सुगरण.
हो का, ही एक नंबर सुगरण आहे बघा. तिकडं अंधारात दिसली ना, इकडे की अगं इथं तर बसते.
थांब की अगं, माझ्या हाताशी आहे.
ती दरवाजाजवळ हे होतंय, चमकतंय. त्याच्यामुळं हा. तर ती एक सुगरण आहे.
बहीणच आहे माझी बारकी, पण सुगरणपणा चांगला आहे.
सुगरण पण आहे व.
तर आता तिच्यात दाव माझी मला उठायला येत ना.
नाही, तुम्ही करा हो नानी,
शीतलच्या.
तुम्ही करा तुमचे तुम्ही.
थांब की, थांब की, थांब की, अगं वर थांब. ती पिंकी कुठे गेली टोनगी ग?
कसं काय?